आपण जिल्हा उपरोग रुग्णालय दिले परंतु पंढरपूर तालुक्यामध्ये गोरगरिबांची संख्या सुद्धा खूप आहे की जेणेकरून त्याला एखादा हार्ट अटॅक जर आला तर तिथे एन्जिओग्राफीची सोय नाही एन्जिओग्राफीची सोय नसल्यामुळं आणि दवाखान्याची परिस्थिती नसल्यामुळे अशा लोकांचे खूप हाल होत आहेत तर आपण पंढरपूर उपरुग्णालयाला एक एन्जिओग्राफीची सुविधा करून द्या हवी हो आणि इथं बरेचशाच महाराष्ट्र शासनानं सुख सुविधा दिल्या त्या परंतु त्या ठिकाणी स्थानिक चोवीस तास काम करणारे डॉक्टर इथं नाहीये आमची खूप दिवसापासून मागण्या आहेत की इथं जे डॉक्टर येत आहेत ते आपल्या दवाखान्यातल्या बाकीच्या ओपीडी बघून नंतर येतात तोपर्यंत इथं पेशंटचे खूप हाल होत आहेत डिलिव्हरीचे जरी पेशंट इथं आले त्यांना बऱ्यापैकी आम्हाला काही सुविधा नसल्यामुळे सोलापूरला रेफर करावं लागतं आणि आमच्या महिलांचं खूप हाल होत आहे त्यात तर तुम्ही इतक्या सुविधा देताय आणि आपण तर आपल्या जिल्ह्यातले आरोग्यमंत्री आहात आणि पंढरपूर रोज एक लाख भाविक येतात पैकी बरेचसेच गरीब आहेत आणि ते पाठीज हॉस्पिटलला येतात तर त्यांच्या आपल्या रूपातून सेवा घालावी त्यांची हीच आमची पंढरपूर तालुक्याच्या वतीनं एक विनंती आहे दुसरी गोष्ट साहेब आज आपण इथं स्टेजवर जर बघितलं तर बरेचसेच लोक आपल्याला इथं दिसत नाहीयेत वास्तविक पाहता ज्यांनी हे उपरुग्णालय स्थापन केलं ज्यांनी इथं जागा दिली आणि ते आपल्या बरोबर आपले सहकार्य पण राहिलेले आहेत असे माझे आमदार प्रशांतराव परिचारक यांचं शासनाच्या वतीनं ना पत्रिकेत नाव टाकण्यात आलं नाही त्यामुळे ते उपस्थित नाहीत चालू आमदार सुद्धा या ठिकाणी इतक्या चांगल्या कार्यक्रमाला उपस्थित नाहीत याचं कुठंतरी शासनाकडनं चुकतंय का प्रशासनाकडनं चुकतंय का याची आपण शहानिशा करावी कारण इतका चांगला कार्यक्रम तुम्ही इथं ठेवला असताना आमच्या नेते लोकांना जर तुम्ही विश्वासात घेत नसाल अहो रात्र इथं चोवीस तास आपल्या रुग्णालयाला ते जेवढे डॉक्टर सेवा करते एवढे पदाधिकारी सेवा करते त्यामध्ये प्रशांत परिचारक आहेत त्यांचं पत्रिकेत नाव नसल्यामुळे मी त्या खंत व्यक्त करतो आणि या कार्यक्रमात त्यांचं जाहीर या कार्यक्रमाचा निषेध करतो की अशा माझ्या आमदारांना तुम्ही कार्यक्रमाला बोलवणार नाही मग कुठल्या कार्यक्रमाला बोलवणार आहे आपण तर मित्र पक्षातले आहोत आपण ते तर बीजीपीचे बीजी दोन्ही आमदार आहेत ते जर ह्या कार्यक्रमाला येत नसतील तर ह्याची सुद्धा आपण चौकशी करावी दुसरे अशी मागणी आहे साहेब की आमच्या ज्या अशाच्या भगिनी बसलेल्या आहेत या अवरात्र कष्ट करतायत कमी पगारामध्ये कष्ट करतायत यांचा पगार वेळेवर होत नाही यांचा पगार वेळेवर व्हावा अशा आमच्या पंढरपूर तालुक्याच्या वतीने एक आपल्याला विनंती करतो आणि भविष्यामध्ये आपल्याला वारीचे कार्यक्रम आहेत वारीचे कार्यक्रम झाले की पुढच्या अजून दोन महिन्यात आपल्याला आचार्यसंता लागणार आहे ह्याचा त्रास पदाधिकाऱ्यांना झालाय की आपल्या प्रशासनाला होऊ नये अशी मी आपल्याला विनंती करतो आणि हे आजचा प्रकार झालाय की भविष्यामध्ये या नेत्यांना विश्वासात घेऊन कार्यक्रम करावा ही तुम्हाला विनंती करण्यासाठी मी तो उभा आहे